विजापूर नाका पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर तेरा ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस कलम तीनशे दोन मधील फिर्याद नाव अण्णाराव मेहत्रे, राहणार घर नंबर बारा, संत तुकाराम नगर, विजापूर रोड, सोलापूर यांच्या घरासमोरून दिनांक सोळा जानेवारी रोजी महिंद्रा कंपनीची स्कॉर्पिओ क्रमांक एम एच तेरा डी वाय सत्तावन्न एकोणीस ही गाडी चोरीला गेल्याबाबत फिर्यादी यांनी तक्रारीवरून गुन्हा नोंद केला. या गुन्ह्याचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक शीतलकुमार गायकवाड हे करीत असून गुन्हा उघडकीस आणण्यासाठी पोलीस आयुक्त, उपायुक्त परिमंडळ, सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग दोन सोलापूर शहर, वरिष्ठ पोलीस निरीक्षक दादा गायकवाड यांनी गुन्हा उघडकीस आणण्यासाठी गुन्हे प्रकटीकरण पथक शीतलकुमार गायकवाड यांना सूचना दिल्या होत्या. यानुसार विजापूर नाका पोलीस ठाण्याचे गुन्हे प्रकटीकरण पथक प्रमुख आणि पोलीस स्टाफ असे सदर गुन्ह्याचा तपासादरम्यान सोलापूर ते राजस्थान दरम्यान सुमारे एकशे पस्तीस सीसीटीव्ही फुटेज आणि बारा ठिकाणचा डाम डाटा काढून तांत्रिक विश्लेषण करून राजस्थान येथून आरोपी क्रमांक एक रमेश कुमार प्रभुबाई बिश्नोई, वय पंचवीस वर्ष, राहणार घर नंबर एकशे चौसष्ट, मासोईकी ढाणी सिया, तालुका सांचोर, जिल्हा जालोर, राज्य राजस्थान. आरोपी क्रमांक दोन रुपाराम मानाराम बिश्नोई, वय बत्तीस वर्ष, राहणार पुनासा भिनमाल, जिल्हा जालोर, राज्य राजस्थान यांना अटक करून फिर्यादीची चोरीस गेलेली महिंद्रा स्कॉर्पिओ एम एच तेरा डी वाय सत्तावन्न एकोणीस ही गाडी जप्त करण्यात आली आहे. गुन्ह्याच्या तपासात आरोपींनी गुन्हा करण्यासाठी वापरलेली Hyundai company Creta G J शून्य नऊ बी के अकरा तेवीस ही जप्त करण्यात आली आहे. ही कारवाई पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त यशवंत गवारी, वरिष्ठ पोलीस निरीक्षक दादा गायकवाड, श्रीमती संगीता पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण पथक प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक Shitalkumar Gaikwad, police head constable Sachin Har, Ganesh Shirke, Shankar Bhise, police constable Amrut Survase, Rahul Vitkar, Santosh Mane, Shrinivas Bolli, Samadhan Markad, Ramesh Korsegaon यांच्यासह अर्जुन गायकवाड, अयाज बागलकोटे यांनी पार पाडली.
चोरीसाठी जे हुंडाई कंपनीची गाडी वापरलेली आहे ती म्हणजे चोरीची आहे का का म्हणजे?
ती अ, त्यांच्या मालकीच्या नाही आहे. ते पुण्यातून चोरी गेलं अशा आता प्रिलिमिनरी इन्फॉर्मेशन आहे.
हां, ती पण चोरीची आहे.
ते आम्ही गाडीचे मालक आणि पुन्हा पोलीसलाही संपर्क करणार आहे आणि तिकडचे जे काय आहे ते त्यांच्या ताब्यात सोपवण्यात येईल.
सोलापुरातून अजून काही गाड्या चोरी केलेल्या असू शकतात.
शक्य आहे, इंट्रोगेशनला निष्पन्न होईल आणि त्यांच्या जे अ, मागच्या काही काळात त्यांनी जे काही मुवमेंट केलेले आहे ते पण रेकॉर्ड आम्ही काढणार आहे. त्यात कुठे कुठे फिरलं, काय झालं ते संबंधित युनिटला आम्ही संपर्क करणार आहे.
साहेब, आता हे बातम्या सगळ्या आल्यानंतर ही पोलिसांचीच गाडी आहे म्हणून लवकरच तपास झाला असं एक सगळ्यांचं म्हणणं होईल, तर ह्या संदर्भात काय तुम्ही आवाहन कराल?
फिर्यादीच्या गाडी मिळाल्या, फिर्यादी कोणीही असो त्याबद्दल आमचा विचार नाही आहे. फिर्यादीच्या गाडी तपास यंत्रणांनी रिकव्हर केलेलं आहे.
तर या घटनेच्या निमित्तानं नागरिकांना काय आपल्याला आवाहन करता येईल की स्वतःची गाडी कशा पद्धतीने सुरक्षित ठेवता येईल?
ते नंबर वन व्यवस्थित पार्किंग आवश्यकता आहे.
हम्म.
ते इंडिव्हिज्युअलला आम्ही जस्ट अन ॲडवायझरी आहे, असा आम्ही दुसऱ्यांना काही अ, अ, सुचवायची आमचं मॅन्डेट नाही आहे, पण व्यवस्थित पार्किंग मध्ये पार्क केलं तर बरं राहील.
मीटिंग झालं नंतर. हो हो.
मी रोडवरच सोडणार अ, अशा जे हॅबिट जे आहे ते अवॉइड व्हायला पाहिजे. आता काही माझ्या घरी पार्किंग नाही आहे, तीन चार घर मिळून जे काही वेकंट प्लॉट आहे तिथं कंपाऊंड ओपन असलं तर ते संबंधित मालकांना बोलून तिथं पार्किंगचे अरेंजमेंट करून घेतलं तर ॲज.